नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय lagnanantar hoilach premचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. इंटरेस्टिंग अशासाठी की कारण काय घडतंय ते बघाच तुम्ही आता. जीवा इथे सांगतोय की नंदिनीला लग्न मंडपातून वसुआत्यानेच किडनॅप केलं होतं आणि नंदिनीला असं सांगितलंय की आता चोवीस तासाच्या आत पुरावा दे, नाहीतर हे घर सोड. आणि मग हे ऐकून ना काव्या बघा कशी शॉक होते आणि एकदम ना तिला काय बोलायचं हे सुचतच नाहीये. पार्थ पण असा एकदम शॉक झालाय. काव्या पुढे म्हणते की म्हणजे म्हणजे वसुआत्याने ताईला लग्नातून किडनॅप केलं होतं. आणि मग तिला ते प्रसंग आठवतात. नंदिनीला घेऊन या असं तिला सांगितलेलं असतं. काव्या गेलेली असते नंदिनीला घ्यायला. काव्या नंदिनी कुठे आहे मामा येऊन विचारतोय आणि ते सगळे प्रसंग आठवतात आणि त्यामुळे ती अशी धक्का बसून नाही अशी खालीच बसते. तर काव्या पळत असताना जी पार्थ तिला सावरतो, पाणी देतो जीवा, असं सगळं चाललंय इकडे प्रेक्षकांनो. कारण तिला त्याचमुळे ना लग्न करायला लागलं असतं ना पारशी. मा-, मानिनी आता काकू सांगतायत की काव्या शांत हो तू बाळा, पाणी प्यायला देतायत आणि मग त्याच्यात शांत व्हायला सांगतायत. आता काव्या काय म्हणते बघा प्रेक्षकांनो, काव्या विचारते इकडे म्हणजे हे सगळं खरंच वसुआत्याने वसुआत्यांमुळे झालंय? तर ना इकडे मानिनी आत्या हो म्हणतात. तर काव्या म्हणते म्हणजे लग्नात जो काही तमाशा झाला माझ्या ताईच्या कॅरेक्टरबद्दल त्या दिवशी सगळ्यावर सगळ्यांनी शिंतोडे उडवले. काकू तुम्हाला, काकांना, माझ्या आई-बाबांना जो काही मनस्ताप झाला त्या दिवशी तो सगळा हे सगळं सगळं वसुआत्यांमुळे झालंय. तर मानिनी काकू तिला सांगतात, हे बघ जोपर्यंत आधीचा पुरावा म्हणजे जो काही पुरावा आहे तो सिद्ध होत नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टींसाठी ना आपण वसुताईंना जबाबदार नाही धरू शकत, असं एकदा मानिनी काकू म्हणतात. आणि मग काव्या त्यांच्याकडे बघतच राहते. त्यापुढे समजावतात तिला, पण काव्या म्हणते की समजा हे सगळं जर का खरं ठरलं तर मी मात्र वसू आत्यांना सोडणार नाही. जर त्यांच्यावरचे सगळे आरोप सिद्ध झाले तर मी त्यांना माझ्या पद्धतीने धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं आता काव्या चिडून म्हणते इकडे. तर मानिनी काकू तिला सांगतात, काव्या प्लीज शांत हो, प्लीज शांत हो. तर काव्या ओरडून विचारते, मी कशी शांत होऊ काकू? तर काकू म्हणतात, हे बघ तुझा राग मला अगदीच कळतोय बाळा, कळतोय बाळा, पण हे बघ आत्ता तुझ्या रागावर कंट्रोल ठेव प्लीज, असं एकदम रिक्वेस्ट करून सांगतात प्रेक्षकांनो काव्याला. मानिनी काकू म्हणतात पुढे, नंदिनी जर पुरावा घेऊन आली ना तर मी तुला नाही अडवणार, असं पण सांगतात बरं का, पण तोपर्यंत स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, नंदिनीला आधी येऊ तर देत, असं म्हणून सांगतात. आणि मग काव्या एकदम म्हणते, ताई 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 गेलीये कुठे? ताईला पण हे सगळं कळलं ना, ताई एकटी आहे ना, ताई मला खूप काळजी वाटते तिची, का ताई कुठे आहे? पार्थ पार्थ ताईला फोन लावा ना प्लीज प्लीज, मला बोलायचंय. काव्या पॅनिक झालेली असते. तोपर्यंत जीवा म्हणतो, काव्या काव्या प्लीज शांत हो. आता प्रथम जीवा बोललाय बरं का एवढ्या दिवसांनी. आणि मग जीवा सांगतो, नंदिनी पुरावा आणण्यासाठीच गेली, प्लीज पॅनिक होऊ नकोस, असं म्हणून जीवा समजावतोय. तर प्रेक्षकांना तेवढ्यात जीवाचा फोन वाजला. आता नंदिनीचाच फोन आहे असं म्हणून सांगतो जीवा. तर पार्थ म्हणतो स्पीकरवर टाकतं. काव्यांना वे-, वाटच बघत नाही, ती डायरेक्ट जीवाच्या हातातून फोन काढून घेते आणि म्हणते, ताई ताई अगं ऐक ना, तू कुठे आहेस तू, असं विचारते. हे बघ प्लीज प्लीज तू लवकर घरी ये, मला बोलायचंय तुझ्याशी, लवकर ये ग ताई प्लीज प्लीज, असं म्हणते. तर नंदिनी म्हणते, बघ हो हो शांत हो काव्या, मी येते घरी, पण काय झालं, तू रडतीयस का, सगळं ठीक आहे ना? तर काव्या म्हणते, ताई आम्हाला कळलंय सगळं, वसू आत्यांबद्दल सगळं कळलं आणि मग नंदिनी एकदम अशी शॉक होते. तू वसू आत्यांच्या विरोधात पुरावा शोधायला गेली आहेस ना, असं इकडे काव्या विचारते आणि म्हणते तू तुला सापडलाय का पुरावा असं विचारते ती. तर प्रेक्षकांनो नंदिनी तिकडे म्हणते की हो मला पुरावा सापडलाय. पण प्रेक्षकांनो नंदिनीला काहीच माहिती नाहीये तो पुरावा कसा पलटणार आहे तो. इतकं वाईट वाटलं ना. असं पुढे बघूया तुम्ही म्हणजे तुम्हाला कळेलच. तर प्रेक्षकांना इकडे पुरावा सापडला असं नंदिनी म्हणते आणि म्हणते आणि हा पुरावा वसू आत्यांचा खोटेपणा सगळ्यांसमोर सिद्ध करेल एवढं मात्र नक्की असं नंदिनी म्हणते इथे. पण काव्या तोपर्यंत तू शांत बसायचंय, शांत राहायचंयस, घरात काहीही वेडंवाकडं करू नकोस, तुला माझी शपथ आहे असं नंदिनी इथे सांगते काव्याला. किती बहिणीची काळजी आहे बघा आणि बहिणीला किती ओळखते. तर जीवा विचारतो नंदिनी मला सांग तू आता कुठे आहेस, मी तुला घ्यायला येतो. तर नंदिनी म्हणते नाही नाही त्याची गरज काही नाही असं सांगते ती आणि म्हणते पुरावा घेऊन मी घरीच येते असं सांगते. आता प्रेक्षकांनो बघा पुढे कसं काय काय घडणार आहे ते आणि कसं टर्नआउट होणार आहे, ट्विस्ट येणार आहे मोठाच्या मोठा तो बघा. तर इकडे नक्की काय पुरावा मिळाला असेल नंदिनीला असं मानिनी काकू पण इकडे विचारतात आणि सगळ्यांना तोच प्रश्न पडलाय, पुरावा नक्की काय मिळालाय तो. तुम्हाला आणि आम्हाला माहिती आहे पुरावा नक्की काय आहे, पण तो पुरावा किती त-, म्हणजे किती सच्चा आहे ते कळेलच आता. बघूया पुढे काय घडणार आहे ते. तुम्ही शेवटपर्यंत एपिसोड बघा कारण शेवटीच ट्विस्ट आलेला आहे. तर इकडे वसू आत्या विक्रम म्हणजेच ब- बाबांजवळ बसलेत. कालपासून असं वाटतंय ना विक्रम, आपल्या या घराला ना सुतक लागलंय. अरे आजवर अख्ख्या आयुष्यात माझ्यावरती असले घाणेरडे आरोप कधी कोणी केलेच नव्हते रे, असं लगेच वसू आत्या रडायचं नाटक करते आणि म्हणते आणि मला सांग ना, मला नंदिनीला किडनॅप करून काय मिळणार होतं असं विचारते. जे काय मिळणार होतं तिला माहितीये. तर त्याच्यानंतर प्रेक्षकांना इकडे पार्थ भाचा आहे रे माझा असं म्हणून लगेच स्वतः म्हणतात नंदिनीचं त्याच्याशी लग्न होणार होतं. हां मान्य आहे मला, म्हणजे मान्य आहे असं म्हणतात की हे लग्न होऊ नये म्हणून मी खूप प्रयत्न केले, मला मान्य आहे, पण त्याची कारणंही तुला माहिती आहेत ना रे विक्रम. तर लगेच विक्रम पण म्हणजे बाबा पण लगेच मान डोलावतात. वसुआत्या पुढे म्हणते पण असं असलं तरी सुद्धा मी लग्नात सहभागी झाले ना, आनंदाने सहभागी झाले होते आणि फक्त मीच नाही तर रम्या सुद्धा आली आणि तिने तर केक आणला होता रे दोघांसाठी वगैरे असं इकडे सांगतेय लगेच वसुआत्या. वसुआत्या पुढे म्हणतात एवढं सगळं मी मनापासून केलं तरी माझ्यावर एवढे सगळे घाणेरडे आरोप करतात आणि खूप रडायचं नाटक करते बघा वसुआत्या. तर ब- बाबा म्हणतात हे बघ वसुताई, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू हे असलं काही केलं नसणार, नक्कीच त्या ल- न- नंदिनीचा काहीतरी गैरसमज झालेला असणार, काही नाही तिची चूक जेव्हा तिला कळेल ना तर ती स्वतःहून तुझी माफी मागायला येईल, तर माफी माग माफी मागायला येऊन काय उपयोग आहे रे विक्रम असं इकडे वसुआत्या म्हणतात. अगरे भाईची ती बदनामी झालीच आहे ना माझी. तर आता बाबा काहीच बोलत नाहीत. वसुआत्या पुढे म्हणतात तुला खरं सांगू का, आपलीच मुलं जेव्हा आपल्यावरती डाग लावायचा प्रयत्न करतात ना तेव्हा मेल्याहून मेल्यासारखं होतं रे विक्रम म्हणून लगेच वसुआत्या इकडे रडायचं नाटक करतात. आता बाबा त्यांना म्हणतात की हे बघ काही बदनामी झालेली नाहीये तुझी, तू असा नको विचार करूस ताई, तर तुझ्यासाठी म्हणून शांत बसते रे मी विक्रम. तर लगेच मला म्हणजे मला कधी तू एकटं नाही ना पडू देणार तू, असं लगेच ना वसुआत्या विचारते हातात हात घेऊन म्हणते, मला आणि रम्याला तुझ्याशिवाय कोणी नाहीये रे विक्रम, मग आम्हाला एकटं पडू नको देऊ रे, असं म्हणत अगदी दादाला मिठी मारून रडते बरं का वसुआत्या. आणि इकडे हसतीये बाबा काहीतरी विचारत असतात, रडणं थांबव सांगत असतात तेव्हा. तर आता प्रेक्षकांनो संध्याकाळी बघा रम्या काय करते, देवघरातली घंटा जी काही ती जोर जोरात वाजवते इकडे. आणि आता प्रेक्षकांनो बघा रम्या काय चाललंय तुझं असं म्हणत सगळीजण आले आहेत इकडे, बाबा वगैरे सगळेच आलेत. तर इकडे ना तुला या आवाजाचा त्रास होतोय ना मामी, मला माझ्या आईवर झालेल्या खोट्या आरोपांचा त्रास होतोय असं इकडे का रम्या जोरात ओरडून बोलते बघा प्रेक्षकांनो. आणि काव्या कशी गप्प आहे. आणि ती आता प्रेक्षकांनो रम्या काय करते, काव्या ही तुझ्या बहिणीची बॅग असं म्हणून तिच्या समोर ठेवते आणि म्हणते उंबरठा ओलांडून या घरात आली होती ना ती, आज तिला उलट पाठवणी आहे तिची असं म्हणते रम्या इकडे. आणि काव्या जरा शांतच बसले कारण तिला सांगितलं असतं वेळ भरली आहे तुझ्या बहिणीची असं म्हणत रम्या इथे बोलते आणि सगळेच तिच्याकडे असे बघत राहिलेत. रम्या पुढे म्हणते चोवीस तासात आरोप सिद्ध करणार होती ना तुझी बहीण, कुठे आहेत पुरावे आणि कुठे आहे ती नंदिनी असं एकदम विचारते ती. माझ्या आईवर खोटे आरोप करून कुठे पळून गेले असा प्रश्न विचारते. आणि मग प्रेक्षकांना इकडे काव्या म्हणते रम्या आरोप तर तू आणि तुझ्या आईने केलेत माझ्या नंदिनी ताईवर असं म्हणून बोलायला चालू करते. आणि प्रेक्षकांना आता वसुआत्या बघा कशी बघते काव्याकडे. काव्या पुढे म्हणते येते माझी नंदिनी ताई, तेही पुरावा सकट असं म्हणून सांगते. आणि मग प्रेक्षकांनो इकडे पुरावा ऐकल्यानंतर ना इकडे रम्या आणि वसुआत्या जरासे चेहरे बदलतायत. आणि आता प्रेक्षकांनो बघा हा पुढे काव्या काय करते, घंटा घेते ती रम्याच्या हातातली आणि म्हणते वसुआत्यांच्या समोर अजूनही वेळ गेलेली नाही असं म्हणून ती घंटा त्यांच्या हातामध्ये परत देते ती. आणि म्हणते जमलं तर हीच घंटी देवासमोर ठेवा आणि स्वतःच्या जीवाची भीक मागा असं सांगते वसुआत्यांना काव्या. आणि पुढे म्हणते कारण जर का तुमच्यावरचे आरोप सिद्ध झाल्यावर अशी काव्या दिसणार आहे ना जी आज तागायत कुणीही बघितली नसेल असं म्हणते. आणि बाबा तिच्याकडे बघत राहिलेत काव्याकडे आणि सगळेच शॉक होऊन बघतात काव्याकडे. तर रम्या म्हणते बास काव्या, तू खूप बोललीस तुझ्या बहिणीच्या बाजूने, कुठे आहे ग ती, काल खूप टेचात बोलून गेली होती ना की चोवीस तासात पुरावे घेऊन येईन मी म्हणून, आणि अजून कुठे आहे असं लगेच रम्या विचारते. कुठे आहेत पुरावे आणि कुठे आहे ती नंदिनी, चोवीस तास संपायला फक्त पाच मिनिटं बाकी आहेत असं घड्याळ बिड्याळ पण दाखवते बरं का आपला. आणि जीवा आता जरा रागातच आहे, बघूया पुढे काय घडणार आहे. नंदिनी तर कुठेच नाहीये, यावरून हेच सिद्ध होतंय की तिच्याकडे पुरावा आणि तोपर्यंत एवढंच पुरावा म्हणेपर्यंत प्रेक्षकांनो नंदिनीने एंट्री घेतलीये. पुरावा आहे असं म्हणत ती दरवाजातून इकडे आत येते प्रेक्षकांना. आणि बघा सगळेजण तिच्याकडे कसे बघतायत ते. आणि नंदिनी अशी दरवाजात बघते आणि तिच्या पाठीमागे दीपक आहे हे बघून तर प्रेक्षकांनो वसुआत्या हादरलीये. पण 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 पेशन्स ठेवा आणि एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. दीपकला बघितल्यानंतर रम्या पण इथे जराशी घाबरल्यासारखी होते. वसुआत्याच्या हातातून घंटा खाली पडतीये आणि सगळ्यांचं लक्ष वसुआत्याकडे जातंय. तर प्रेक्षकांनो आता नंदिनी दीपकला घेऊन हळूहळू पुढे येते आणि आता त्या ती सगळी जिथे जमलेली आहेत, उभी आहेत, त्यांच्या इथे जाऊन उभी राहते ती.
नंदिनी पुढे येऊन म्हणते, चोवीस तास संपायला पाच मिनिटं शिल्लक आहेत, पण माझा खरेपणा आणि वसुआत्यांचा खोटेपणा सिद्ध करायला एक मिनिट सुद्धा पुरेसा आहे आता, असं बोलते बरं का प्रेक्षकांनो. आणि कारण मी जो पुरावा आणलाय तो पुरावा हा आहे असं म्हणून दीपकला सग दीपकला सगळ्यांसमोर उभी करते ती. आता जीवा पार्थ पण शॉक झालेत बरं का दीपकला तिथे बघून. आणि वसुआत्या डायरेक्ट कसं ब- बाजू बदलतात बघा. वसुआत्या दीपकला बघून म्हणतात, कोण आहे हा, तू कुणाला घेऊन आली आहेस तू नंदिनी? आणि मग प्रेक्षकांनो दीपक पण कसा बोलतोय बघा. दीपक म्हणतो लगेच, वसुंधरा मॅडम तुम्ही मला ओळखलं नाहीत का? आणि हे ऐकून ना बाबांचा चेहरा पडलाय बरं का प्रेक्षकांनो, बाबांना धक्का बसलाय. दीपक पुढे म्हणतो, तुम्ही तुमचं वय झालंय की तुम्हाला विसर पडलाय, अहो मी दीपक असं म्हणून परत एकदा म्हणतो, तोच दीपक ज्याला तुम्ही नंदिनीला लग्नातून किडनॅप करायची सुपारी दिली होती. आणि मग प्रेक्षकांनो इकडे सगळे असे शॉक होत आहेत बरं का आता. तर वसू आत्या म्हणतात, ए मुला तू काय म्हणतोयस असं दीपककडे बोल- बोलून म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर ना बाबांकडे बघून म्हणतात, विक्रम अरे या मुलाचा आणि माझा काही संबंध नाहीये, हा काही बोलतोय. तर बाबा म्हणतात, एक मिनिट एक मिनिट ताई जरा शांत हो, let me handle असं म्हणतात. आणि मग म्हणतात, काय रे दीपक ना तू असं विचारतात बाबा. आणि म्हणतात, काय रे मला एक सांग, वसू आत्याने तुलाच का सुपारी दिली होती नंदिनीला किडनॅप करायची? आणि प्रेक्षकांनो वसू आत्या आता बघत राहिले. तर प्रेक्षकांनो दीपक लगेच कसा म्हणतो, कारण माझं नंदिनीवर प्रेम आहे हे त्यांना कळलं होतं. आणि मग प्रेक्षकांनो सगळ्यांना वसू आत्याकडे बघायला लागतात. आणि आता दीपक पुढे म्हणतो, म्हणून यांनी मला एक ऑप्शन दिला होता, त्या म्हणाल्या होत्या की नंदिनीला किडनॅप करायला मी तुझी मदत करीन, म्हणजे तुझं नंदिनी सोबत लग्न होईल आणि नंदिनी लग्नात नसल्यामुळे तिथे खूप सारा तमाशा होईल. आणि मग वसुआत्या म्हणतात, अरे मी असं काहीही बोललेले नव्हते. आता नंदिनीच्या बाजूने काव्य आहे. वसुआत्या पुढे म्हणतात, विक्रम मी असं काहीही बोलले नव्हते रे असं म्हणून आजीजीने सांगायचं बघतात बरं का आता. आणि मला एक सांग की तू जर नंदिनीला किडनॅप केलंस, तिच्यावरती हल्ला केला होतास, तर मग आज तिच्या बाजूने कसा काय बोलतोयस तू, असा प्रश्न विचारला आता वसुआत्याने. आणि मग प्रेक्षकांनो दीपक ना गप्प बसला. तर लगेच वसुआत्या म्हणतात, विक्रम मानिनी हा तिच्या बाजूने बोलतोय याचाच अर्थ हिने त्याला ब्लॅकमेल केलं असेल असं म्हणून आता नंदिनीवरती पुढचा आरोप केला बरं का वसुआत्याने. आणि नाहीतर काहीतरी आमिष तरी दाखवलं असेल याला असं म्हणून आता बोलतायत वसुआत्या. तर दीपक नंदिनीकडे बघायला लागतो. आणि मग प्रेक्षकांना नंदिनी म्हणते की दुसऱ्यांना ब्लॅकमेल करण्याचे, आमिष दाखवण्याचे, त्यांचे आ- आयुष्य उद्ध्वस्त करण्याचे विचार फक्त तुमच्या मनात येतात वसुआत्या, आमच्या नाही असं म्हणते परत. आणि वसुआत्या आणि रम्या दोघी रागाने बघतायत इकडे नंदिनीकडे. आणि नंदिनी पुढे म्हणते, राहिला प्रश्न दीपकने माझ्या बाजूने बोलण्याचा, तर माणसं बदलतात आत्या असं म्हणते. बघा वस नंदिनी कशी बाजू घेते आता, म्हणते वाईट माणसं चांगली वागायला लागतात आणि चांगली माणसं सुद्धा वाईट वागतात असं म्हणते, टोमणा मारल्यासारखं, जशा तुम्ही वागलात असं पण म्हणते बरं का पुढे. आणि आता दीपक आज माझ्या बाजूने बोलतोय कारण त्याला त्याच्या चुकांची जाणीव झाली असं एकदम जीव तोडून सांगते बरं का नंदिनी दीपकबद्दल. पण बघा आता बोला सगळ्यांनी काय करायचं यांचं असं विचारते ती, आत्यांचं काय करायचं? आणि मग प्रेक्षकांना आता सगळ्या आत्यांकडे आणि वस- दीपककडे नंदिनीकडे बघतात सगळेच सगळे. तर बोला आता ताई असं म्हणत मानिनी विचारते, म्हणते आता तुम्ही कांगावा कसा करत नाही आहात, मी काहीच केलं नाही असं म्हणून असं मानिनी पण बोलते इकडे. आणि प्रेक्षकांनो जीवा सुद्धा बोलतोय, तर मानिनी, विक्रम अरे माझ्यावरती विश्वास ठेवा, मी खरंच काही केलेलं नाही असं परत वसुआत्या म्हणतात. तर लगेच विक्रम म्हणजेच बाबा म्हणतात, बास बास करताई, जरा शांत हो जरा, हा मुलगा स्वतःच्या तोंडाने सांगतोय ते तू मान्य करायला तयार नाहीयेस असं इकडे ना बाबांनी विचारलंय. तर रम्या म्हणते, मामा अरे या दीप नंदिनीने फूस लावली असेल त्या दीपकला असं म्हणून आता रम्या बोलायला चालू करते. तिचं तसंही तो प्रेमात बुडाला होता आणि त्याला कन्व्हिन्स करायला फार अवघड गेलं नसेल ह्याला असं म्हणत रम्या सांगत असते. तोपर्यंत ना इकडे ए रम्या असं म्हणत जीवा ओरडतोय आणि काय बोलतेस तू, कळतंय का तुला असं म्हणून ओरडतो तू सगळ्यांसमोर आणि म्हणतो मोठी माणसं बोलतायत ना असं पण म्हणतो तो. मग एक शब्द तू बोलू नकोस. तर रम्या लगेच विचारते, का का बोलू नको मी असं विचारते बरं का जीवाला. आणि मग प्रेक्षकांनो, का माझ्या आयु आईच्या आयुष्याचा प्रश्न आहे जीवा, मी बोलणार असं इकडे रम्या ओरडून सांगते. तर काव्या पण तिला म्हणते, ए तू बोल रम्या, तुला काय बोलायचंय ना ते तू बोल असं म्हणत काव्या सांगते. पण मी आता वसुआत्यांना सोडणार नाहीये, कळलं असं म्हणत ती पुढे जाते. तोपर्यंत प्रेक्षकांनो दीपकचा इकडे फोन वाजतोय आणि दीपकच्या खिशातून काहीतरी खाली पडतंय आणि ते नेमकं इकडे खाली पडलेली जी काही चिठ्ठी आहे ती नेमकी चिठ्ठी रम्या बघते आणि म्हणते, एक मिनिट एक मिनिट काय आहे? तर दीपक सांगत असतो काय नाही काय नाही. आणि दीपक ना जरा घाबरल्यासारखा दाखवतोय. रम्या विचारते त्याला, तू एवढा घाबरलायस का? तर दीपक म्हणतो, मी मी कुठे घाबरलोय असं म्हणून. आणि प्रेक्षकांनो बघा पुढे दीपक काय रंग दाखवतोय आपले ते. रम्या म्हणतोय काय नाहीये ना काही त्याच्यात. तर दीपक म्हणतो काय महत्वाचं नाहीये. तर रम्या म्हणते महत्वाचं नाहीये तर दाखव आण असं म्हणत त्याच्या हातातली ते कागद जो काही चिठ्ठी तो ओढूनच घेते ती अक्षरशः. आणि प्रेक्षकांनो पार्थ पण बघतोय. तर रम्या आता ती जेव्हा चिठ्ठी उघडून बघते तेव्हा त्याच्यात काय आहे हे वाचून ना रम्याच्या आनंदावर उकळ्या फुटतायत तिथे चेहऱ्यावर. आणि त्याच्यानंतर ती कशी रिॲक्ट करते बघा. रम्या तो कागद वाचून म्हणते बेल ऑर्डर आहे ती, ते दिसते सरळ सरळ. ओ my God, काय ग हे नंदिनी, तू दीपकची जामिनावर सुटका केली आहेस असं म्हणत रम्या इथे बोलते. आणि मग प्रेक्षकांना आता प्रकरण वेगळ्याच वळणावर जातं इकडे हे सगळं आणि सगळे आता नंदिनीकडे बघायला लागतात. तर अगदी मामा सुद्धा मानबीन डोलत, म्हणजे काका तिकडे मान डोलत, मानिनी विचारते काय नंदिनी तू खरंच याला सोडवून आणलंयस असं विचारताय तिकडे. तर हो मामी, हे बघ हे बघ ना, हे घे असं म्हणत जामिनावर सुटका केली, त्याचेच कागदपत्र आहेत हे असं रम्या दाखवते आणि त्याच्यावर नंदिनीची सही सुद्धा आहे असं म्हणते. आणि प्रेक्षकांना आता नंदिनी गप्पा आहे बरं का. तर जीवा नंदिनीकडे बघतोय आणि लगेच रम्या म्हणते ओ अच्छा अच्छा, म्हणजे आता माझ्या लक्षात येतोय की म्हणजे नंदिनीने हा दीपक नावाचा पुरावा प्लान करून आणलाय असा आरोप करते आता बघा ती प्रेक्षकांनो. आता पुढे खरंच वेगळ्याच वळणावर हे सगळं जातंय. रम्या पुढे म्हणते म्हणजे दीपकची सा-, साक्ष मिळवण्यासाठी तिने त्याला जामिनावर सोडवलंय असा आरोप पण करते ती इथे. आणि आता पुढे काय घडणार बघत राहा तुम्ही. रम्या पुढे म्हणते माझ्या आईला खोटं ठरवण्यासाठी तिने दीपक बरोबर डील केलंय. तर आता नंदिनी म्हणते वाटेल ते बोलू नकोस रम्या, मी असं काही केलेलं नाही असं म्हणते बरं का इकडे. आणि मग प्रेक्षकांनो म्हणजे तू दीपकला जामीन मिळवून दिलेला नाहीयेस असं बाबा विचारतात. तर नंदिनी म्हणते बाबा मी दीपकला मिळवून दिलाय जामीन, पण पण लगेच रम्या म्हणते, पण काय गं? अगं ज्या दीपकला जीवाने आणि पार्थने शोधून फोडून काढून जेलमध्ये टाकलं होतं त्यालाच तू जामिनावर सोडून आणलास असं म्हणत म्हणते, अर्थात तुझा काहीतरी स्वार्थ असल्याशिवाय तू असं काही करणार नाहीस हो ना? तर लगेच दीप नंदिनी म्हणते, माझा काही स्वार्थ नाहीये ह्याच्यामध्ये, दीपक स्वतःहून माझ्या बाजूने बोलायला तयार झाला होता कारण त्याला त्याच्या चुकांची जाणीव झाली असं वगैरे नंदिनी म्हणते बरं का. त्याने मला विनंती केली होती की तू तुझी केस मागे घे, मला चांगलं आयुष्य जगायचंय, पण मी त्याला म्हटलं की मी केस काही मागे घेऊ शकत नाही, हे शक्य नाही असं मी त्याला सांगितलं होतं. फार फार तर मी तुला जामीन मिळवून देऊ शकते, जे त्याने मान्य केलं. मी खरंच सांगते आमच्यात कुठलंही डील झालेलं नाहीये, हवं तर तुम्ही विचारा त्याला असं म्हटल्यानंतर प्रेक्षकांनो न- रम्या म्हणते, विचारणार त्याला, विचारेनच मी त्याला, पण मी नाही, आता माझ्या आईचे कमिशनर मित्रच आता दीपकचा समाचार घेतील असं एकदम बोलते बरं का इकडे रम्या. आणि त्याच्यामुळे झालंय का इकडे वसुआत्या हसतीये. रम्या पुढे म्हणते, साम दाम दंडभेद सगळंच वापरतील ते. आणि कमिशनर साहेबांचं नाव घेतल्यामुळे झालंय काय, आपल्या दीपकची ना इकडे भांबीरी उडाली आहे चांगलीच. तर दीपक पण नंदिनी पण म्हणते, हो मग बोलवा ना असं म्हणते, कर नाही त्याला डर कशाला असं म्हणते, खुशाल बोलवा असं म्हणते बरं का. तर प्रेक्षकांनो आता दीपकने डावच बदलला एकदम. तो म्हणतोय, ए नंदिनी तू काय बोलतेस, तू पोलीस कशाला असं म्हणून तो म्हणतोय, हे हे अति होतंय आता. बघा प्रेक्षकांनो या दीपकनं कसा पचका केलाय नंदिनीचा. नंदिनी पुढे म्हणते, दीपक हे बघ तू कुठलीच काळजी करू नकोस, तुला काही होणार नाही. पण दीपक एकदम म्हणतो, नाही नाही नाही, हे बघ तू मला जे बोलायला सांगितलं होतंस ते सगळं बोललोय मी असं म्हणतो. आणि हे ऐकल्यानंतर नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकली आणि प्रेक्षकांना आता सगळे नंदिनीकडे बघायला लागलेत. वसू आत्या मात्र मनातल्या मनात खूप उकळ्या फुटतात वसू आत्याच्या. दीपक पुढे म्हणतो, आता जर का पोलीस येणार असतील तर मी तुझी साथ देणार नाही असं म्हणतो इकडे. आणि प्रेक्षकांना आता सगळे शॉक होऊन असे एकमेकांकडे बघायला लागतात. काव्या सुद्धा रागाने बघते बरं का दीपककडे. आणि आता पुढे काय घडणार बघा. साथ देणार नाही म्हणजे असं लगेच वसू आत्या आणि रम्या विचारतात. तर विक्रम अरे ऐकतोयस ना, बोलतोयस ना काय हा ऐक बोलतोय दीपक ते असं म्हणत आता वसू आत्या म्हणतात. तर त्याच्यानंतर नंदिनी हा काय बोलतोय, काय प्रकार आहे असं लगेच ना इकडे अ, विक्रम काका विचारतात. तर नंदिनी म्हणते, बाबा मलाच कळत नाही हा अचानक असा कसा बोलतोय, दीपक काय बोलतोयस तू असं नंदिनी इकडे विचारते त्याला. आणि मग प्रेक्षकांनो रम्या म्हणते, तुला कळत नाहीये आता काय रे मी विचारते असं म्हणत त्याचा गळाबिळा धरते जाऊन, काय रे काय बोललास, जे बोलायला सांगितलं होतं ते बोललो म्हणजे म्हणजे काय बोललास तू, या नंदीने तुला असं काय बोलायला सांगितलं होतं असं दीपकला रम्या विचारते इकडे आणि गळा धरून विचारते, बोल ना, कॉलर बिलर धरते त्याची, बोल ना काय सांगितलं होतं तुला बोलायला असं म्हणते. आणि प्रेक्षकांनो इकडे आता दीपक काय करतोय बघा. हे बघ खरं खरं सांग असं नंदिनी रम्या धमकी पण देते इकडे, नाही तर बोलतोयस की देव फट फटका एक मारते कानाखाली रम्या दीपकच्या. पण प्रेक्षकांनो दीपकच्या एक नाही चार मारल्या पाहिजेत आणि त्या सुद्धा नंदिनीनेच मारल्या पाहिजेत बघा. आता प्रेक्षकांनो नंदिनीचा जीव घशात आला ऍक्च्युली.
इकडे मंजूला हसायला येतंय. तर दीपक म्हणतोय सांगतो मी सगळं खरं सगळं खरं काय ते सांगतो असं म्हणून. नंदिनीने मला म्हणजे नंदिनीने मला वसुंधरा मॅडमच्या विरोधात खोटी साक्ष द्यायला लावली होती असं इकडे बोलतोय इकडे दीपक. तर तिकडे प्रेक्षकांनो सगळ्यांना धक्का बसलाय. वसुआत्या मात्र हसतीये इकडे, तिला तेच हवं होतं. नंदिनीला जाम धक्का बसला इकडे आणि न दीपक पलटलाय प्रेक्षकांनो. आता नंदिनी काय करणार पुढे? खोटी साक्ष दिली तर तुला बेलवरती सोडवतो, जामिनावरती सुटका करेन, अशी डील केली होती तिने माझ्यासोबत असं इकडे ना बोलतोय दीपक, सांगतोय सगळं. आता हे ऐकून परत इकडे काव्याला आणि नंदिनीला धक्का बसलाय. तर प्रेक्षकांना सगळे नंदिनीकडे बघत राहिलेत. आता विक्रम काकांना पण कळत नाही की नेमकं काय चाललंय ते. प्रेक्षकांनो, नंदिनी अडकली आहे बरं का पुरती या दीपकच्या नादात आणि आता सगळेजण नंदिनीकडे बघतायत. काय घडणार पुढे बघत राहूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्याचा भाग ह्याच्यापेक्षा इंटरेस्टिंग असेल असं वाटतंय, कारण उद्याच्या भागामध्ये काय घडणार आहे ते बघाच तुम्ही. आता उद्याच्या भागामध्ये इकडे ना बाबा म्हणजेच विक्रम काका नंदिनीला खूप काही बोलणार आहेत. नंदिनी मात्र बिचारी रडते, लाज वाटते म्हणतायत बाबा इकडे नंदिनीला. दीपक हे सगळं काय करतोयस तू? मी तुला काही खोटं नाटं सांगून इथे बोलवलं नव्हतं, मग का बोलतोयस तू खोटं? तर तू नाही का सांगितलं होतंस मला वसुंधरा मॅडमच्या विरोधात खोटी साक्ष द्यायला, असं दीपक परत एकदा म्हणतो. तुलाही माझ्याबद्दल काहीतरी वाटत असेल हे ऐकून ना नंदिनीने मारलंय दीपकला बस कर असं म्हणत. आता बघूया काय घडणार. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बघत राहा lagnanantar hoilach prem.